राज्यात 7 महिन्यात मतदार यादीतील 4 लाख नावे वगळली, 18 लाखाहून अधिक नवीन मतदार, निवडणूक आयोगाकडून आकडेवारी सादर. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मतदारांची अद्ययावत यादी राज्य निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केली आहे. आयोगाने आपल्या अधिकृत संकेतस्थळावर 1 जुलै 2025 रोजीची अंतिम मतदार यादी प्रसारित केलेली असून त्यानुसार राज्यातील एकूण मतदारसंख्या 9,84,96,626 एवढी झाली आहे. मागील 7 महिन्यांच्या कालावधीत राज्यात 18,80,553 नव्या मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे, तर 4,09,046 मतदारांची नावे मतदार याद्यातून वगळण्यात आलेली आहेत. मागील विधानसभा निवडणुकीदरम्यान राज्यातील मतदारसंख्या 9,70,25,119 एवढी झाली होती. यामध्ये यंदा जवळपास 14,07,000 मतदारांची वाढ झालेली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये नव्या मतदार नोंदणीचा आढावा घेतल्यास ठाणे जिल्हा सगळ्यात पुढे असल्याचं आकडेवारीतून दिसत आहे. ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक 2,71,666 नव्या मतदारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्याच जिल्ह्यात 45,800 मतदारांनी आपली नावे वगळण्यासाठी अर्ज केले आहेत. पुणे जिल्ह्यात 1,82,490 नवमतदारांची नोंदणी झालेली आहे. मुंबई उपनगरात 95,630 नव्या मतदारांची नोंद झालेली असून 44,000 जणांची नावे मतदार याद्यातून वगळली गेली आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.